12 plus, Realme 12 plus, Realme 12 plus, Realme 12 plus मधून काय निघालं बघा मित्रांनो, कॅडबरी.
हा माझा मोबाईल, ह्याच्यावर आता उद्या
हॅलो, हे काय?
वाव.
हा.
वाव.
हा, आता दिसतंय का? आता बोलत नाही, ते बोलते म्हणजे.
दहावं gift.
Wow.
Wow, beautiful. नमस्कार मित्रांनो, तर तुमचं यशवी योगेश ब्लॉग या युट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. birthday ची gift सगळी unboxing करणार आहे. तर हे फर्स्ट gift आहे आमच्या अवनीने दिलेलं. तर हे gift अवनी अभय सावंत यांनी दिलेलं आहे.
काय असेल, काय असेल?
I don't know. काय चालतं?
gift देताना बघ, हे माझ्या नवऱ्याने दिलेलं पहिलं मोठं ना.
पहिलं कुठलं आणि शेवटचं कुठलं?
सेकंड gift, थर्ड gift, किती चालू आहे बघ. मिनटं पडतात का बघ.
सोन्याचं आहे. हे काय?
इकडे मग.
वा, म्हणजे बांगड्यांचा बॉक्स आहे.
हा.
त्याच्यात आपण बांगड्या ठेवू शकतो, बँगल्स. वा, मस्त आहे.
चला, सेकंड.
काय कसं पडलं? हे माझ्या नवऱ्याने दिलेलं पहिलं gift.
मोठ्यापासून स्टार्ट कर ना.
नको.
हा, काय असेल, काय असेल?
काय असेल? कपडे.
हा, कपडे ना.
वा, हे मला पाहिजे होतं तेच.
टॉप आहे, डबल एक्सेल ना, डबल एक्सेल.
असं कशाला सांगायला?
मग काय, डबल एक्सेल, डबल एक्सेल.
डबल एक्सेल, डबल एक्सेल मध्ये घेऊ नको.
चालतंय ते बाई.
हे मस्त आहे, मला हेच हवं होतं. एकदा बघून आलेले मी.
चला, चल, दुसरं. हा, चल, अचानक याचा विषय चालला होता आपला.
हा, हे दुसरं gift.
ते काय असेल, काय असेल?
I think watch.
हा, मग आपले ती पैसे.
नाही, पैसे नाही.
पैसे दिले माहिती आहे का? काय तुला जाणून सांगशी, सांगशी.
फुल शर्ट.
घड्याळ आहे, 100% घड्याळ आहे. हा, हे दुसरं gift आहे नवऱ्याने घेतलेलं, माझ्या हसबंडने घेतलेलं. सांगितलं काय, घड्याळ 100% मला माहिती होतं 100% घड्याळ आहे ते आपण घेतलेलं ते.
<laughs> मग तुला पैसे लावायला काय होतं? पुढे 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 आम्ही पुढे करून दाखवतो. एक मिनिट.
वाव, हे बघा किती मस्त आहे ना. पुढे घर चालू आहे ना,
चला, बोलतो बोलत राहा.
बघू शकता किती मस्त आहे ते. मला खूप आवडलं.
ठीक आहे.
आणि त्याच्यासोबत एक ब्रेसलेट नंतर दाखवतो ताई. लाव लाव
मोठा gift बाबा,
असंच ते हे काढायला लागते.
Smart watch.
Smart नाही ते, स्मार्ट
मोठा मोठं gift, मोठं gift.
त्याच्यात मोबाईल.
काय असेल किती gift
हे तिसरं gift नवऱ्याने दिलेलं तिसरं gift.
कोणी दिलं?
याच्या आकारावरून वाटतंय
कोण काय
हा मोबाईल आहे असू शकतो. याच्या आकारावरून वाटतंय.
एक मिनिट, मोबाईल असू शकतो.
हॅलो.
मोबाईल आहे बरोबर आहे.
हा.
मोबाईल फोडल्यावर बघ काय मोबाईल.
हो.
हा ना,
गाणं लागलं ना आता कट करा.
बोल ना.
गाणं लागलं ना मला कट करा. ते सुरी दे ना, सुरी. ओ काय असेल? मोबाईल Realme 12 चल फोड.
मोबाईल दिसतोय तर मोबाईलच
Realme 12 plus.
Mobile.
Prank पण झाला. Realme 12 plus, Realme 12 plus, Realme 12 plus, Realme 12 plus, Realme 12 plus मधून काय निघालं बघा मित्रांनो, कॅडबरी.
हा माझा मोबाईल, ह्याच्यावर आता उद्यापासून सगळ्यांना फोन लावणार.
आगे हॅलो, हा मम्मी काय करते, पप्पा काय करतायत?
हे चौथं gift, नवऱ्याने दिलेलं चौथं gift. त्याच्यामध्ये काय आहे बघूया.
मोबाईल का नाही घेतला? ऑलरेडी जानेवारी 2025ला नवीन मोबाईल घेतला आहे, म्हणून मोबाईल नाही घेतला आहे.
असं करून वाटतंय ह्याच्या असं वाटतंय की ह्याच्यात कपडेच असू शकतात.
शूट त्याच मोबाईलनी करतोय. काय असेल,
कपडे
काय असेल? कपडे माहिती आहे, मग काय असेल? जीन्स आहे.
आता ते नाही सांगू शकत, जीन्स नाही आहे.
ड्रेस.
बघितलं बरं, माझे आहेत.
या वाव वाव
असं मी कालच घेणार होती.
हा खोलून दाखव.
वाव, गाडी घालते.
ए खोलू नका, मग गाईला एक पण नाही.
वाव, कोड सेट.
साईज काय
हा साईज राहू दे.
साईज का? साईजचा काय प्रश्न आहे त्याच्यात?
त्यांना लोक किती जागे काय
वाव, मस्त आहे.
काय झालं लोकांचं काय?
त्याला? एक दोन दोन झाली.
दोन ड्रेस मिळालेले आहेत, एक मोबाईल भेटलेला आहे आणि अजून काय भेटला? हा, आणि वॉच.
घडी
वॉच
घडी नंतर येतील तो आणि आठ पण.
घरी मारून ठेवा.
येऊ दे त्यात काय.
आता तिकडे चला. पहिले नको छोटं,
हे कोण घेतलेलं?
ते पण मीच घेतलेलं आहे.
हा, हे पाचवं gift. पाचवंच ना?
काय असेल त्याच्यात?
कपडे,
कपडे माहिती आहे, जीन्स आहे का शर्ट आहे का टॉप आहे?
जीन्स नाही. आता ते कसं सांगू शकते मी? आता बघीन. ड्रेस आहे. ड्रेसचं दुकान टाकू की?
काय छोटी आहे? <laughs>
साईजचा प्रश्न काय तो?
हा चल करून दाखव, आता करून दाखव.
वाव,
मस्त आहे, मस्त
छान आहे, पण एवढा कलर आवडला नाही, पण मस्त आहे.
चांगलं आहे, आवडलं का? पॅन्ट दाखव चल.
चांगलं आहे एक नंबर.
नक्की का?
थांबा.
घ्या तिकडं. हा चल, साव कितवा? हा चल, चालू चालू.
हे सहावं gift,
चालेल.
दरवाजा खोल वारा येईल. काय असेल
मेकअप.
बघू झाला मेकअप मेकअप. चल पाणी जाऊ पाहिजे तुम्हाला.
तिकडं बसा जेवास.
काय
हा जा
दाखवलं आता दिसतंय का? आता बोलत नाही, ते बोलते म्हणजे.
दाखवलं.
<laughs> हा तर काय आहे?
मेकअप बॉक्स.
हा चला बस झालं.
मेकअप बॉक्स नाही म्हणत त्याला.
चालेल. अरे सगळ्यात मोठं gift काय असेल?
गॉगल. आता हातात लागतंय मग गॉगलच लागणार, समजतंय ना.
बघून बघा. शहाणा खोलून बिलून बघितलं का समजत नाही मला.
आई असं हाताला लागतं.
एक gift मला बघितलं डाऊट आला, फोडून बघितलं साऱ्या. हे दिदीन दिले कुठं आहे?
माहितीये काय?
हे काय?
वाव वाव वाव
हा हा थोडा फॅन हलका करा, चालू हलका करा, हे करा, हा कमी करा. हा घालून दाखव सर.
वाव.
रेडीच आहे. हो हा राहू दे, चल
डोळ्यापेक्षा काचे मोठे झाले.
राहू दे, चल राहू दे, राहू दे, पटकन फोड चल. बस ग, आज ना पडत हे घे ना.
हे कितवं होतं?
हा आठव. आता काय ग शर्ट
माहित नाही, पण कपडेच आहे.
एवढे आहे कपडे.
आता लागतंय कपड्यासारखं.
आपण टॉपच आहे. कलर चांगला आहे का?
असाच कलर ती घेत होती का?
मी पण काल असंच घेतलं.
ऊपर कर दिले. 8 9 9.
सगळे पातळ लागतंय म्हणजे कपडे आणलेस की सगळे?
काय दुसरा आणणार?
साईसारखा टॉप.
हाफ कट आहे.
मी नुसता टॉप घेतलाय.
हाताला हाताला आहे,
माझ्यासारखं सेम आहे.
हे मला होणार नाही वाटत.
पण आतमध्ये हाताला आहे,
होय
आतमध्ये हात आहेत.
माझ्यासारखं सेम आहे.
होईल काय? दहावं gift.
Wow,
Wow beautiful.
so beautiful.
त्यांना द्यावं लागेल.
आता काय गेलेलं
लास्ट लास्ट 10 गाडी हे करायला.
नक्की
लास्ट 10 शेवटचा. आणि आता जी बोलते बंद झाली. अंगात चार्जर पाहिजे ना, तू सांगत नाही का?
हे.
<laughs> खरं चांगला ना?
प्रिटी प्रिटी आहे, एकदम प्रिटी.
हा क्लिटी नाही, खरं मस्त आहे ना कलर. इस्त्री मारायला पाहिजे.
हा तू घेतला ना?
मी घेतला म्हणजे मीच घेतलेला आहे.
हा म्हणजे तूच घेतलास, पण हा तूच पसंत कलर केलास.
खालची पिशवी, पिशवी कुठे खालची पिशवी खालची.
हा हा
घेतली आहे काय?
वाव, सगळे कपडे भरपूर साठलेले आहेत, आता घ्यायला नको.
जरा वेगळी असेल ती.
आहे ना.
हे माझ्या बहिणीने आणि भावाजीने घेतलेलं gift आहे.
लाडक्या बहिणी, लाडक्या बहिणी.
<laughs> ह्याच्यात आता
माझा मोबाईल.
धावा धावा, मोबाईल काय म्हणून रुमाल फक्त उचललो मी.
बघूया काय असं.
धावा धावा धावा.
काय असतं?
जीन्स.
हेच काही घालून दाखव, चल घालून दाखव.
वाव.
Black beauty.
Wow.
नाही, मला पॅन्ट आवडली, एक मस्त. अरे, अशा पॅन्टी भेटत नाही, स्ट्रेचेबल आहे. आम्हाला चांगली भेटली.
एक नंबर आहे.
कोण दिला तुला?
ती घेतली.
भावजानी आणि बहिणीने.
हो, ब्युटिफुल. चला, पॅक लाईक, हां, लास्ट लाईक,
हा?
धावा.
शेअर, सबस्क्राईब.
आमची gift ची unboxing झालेले आहे, सगळे gift खोलून झालेले आहेत.
video
video इथे संपवतोय. video ला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
करा, शेअर.
Bye bye.
Bye bye. एक.